भडगाव तालुक्यातील वाक येथे श्री दत्त प्रभूंचे महानुभाव पंथांचे मांडलिक स्थान असलेले प्राचीन मंदिर आहे. दिनांक 24 डिसेंबर रोजी मंगळवारी श्री दत्तात्रय प्रभूंच्या यात्रोमहोत्सवाचे आयोजन ग्रामस्थांमार्फत करण्यात आले आहे. या यात्रोत्सवाला शेकडो वर्षांची परंपरा लाभली आहे. यात्रोत्सवानिमित्ताने विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. सकाळपासून मंदिरात पूजा अर्चा नेहमीप्रमाणे होणार आहे. सायंकाळी 6 वाजता श्री दत्त प्रभू मूर्तीची सावाद्य पालखी मिरवणूक गावातून काढण्यात येणार आहे. तसेच रात्री गावात 8 ते 10 लोकनाट्य तमाशा मंडळाचे कार्यक्रम होणार आहेत. या दिवशी सकाळपासून गावात यात्रोत्सव भरवण्यात येणार आहे. या यात्रोत्सवासह दर्शनाचा व विविध कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असे आवाहन वाक ग्रामस्थांमार्फत करण्यात आले आहे. दरवर्षी यात्रोत्सवात परिसरातील भाविक मोठ्या संख्येने सहभागी होतात. वाक येथील यात्रोत्सव प्रसिद्ध आहे. श्री दत्त प्रभू मंदिरात श्री योगीराज दादा महंत पूजा अर्चा करतात.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.